हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण 36 साईजचं प्रिन्स कट ब्लाऊज कसं कटिंग स्टिचिंग करायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर हे पॅटर्न आहे 36 साईजचं. ह्या ब्लाऊजवरनं आपण उंचीही कमी जास्त करू शकतो आणि वाढवू पण शकतो. तर उंची जी आहे, आता ज्या ताईंनी पॅटर्न घेतलेलं आहे त्यांच्यासाठी पण मी आज थोडंसं सांगतेय. तर उंची जी आहे ती तुम्ही खालच्या साईडनी वाढवायची असेल तर खालच्या साईडनीच वाढवायचं आहे, वर आपल्याला काहीही करायचं नाही आहे, कारण की मी या पॅटर्नमध्ये अगोदरच जे काही मार्किंग आहे सगळं काही वाढवलेलं आहे. तुम्हाला फक्त पॅटर्न ठेवायचं आहे आणि कटिंग करायची आहे. तर इथंही खालच्या साईडनीच तुम्हाला उंची कमी जास्त ही करायची आहे. आणि ज्या पण मैत्रिणी ब्लाऊज आपलं पॅटर्न बघून शिवत आहेत किंवा शिकतायत तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघून, तर त्यांनी पण उंची जी आहे तीच बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम येतो की ताई आता उंची कमी जास्त कशी करू शकतो आपण एका पॅटर्नवरून. तर तेच जे आहे ना, आपण खालच्या साईडनीच उंची जी आहे ती आपल्याला वाढवायची असेल तर वाढवू शकतो, कमी करायची असेल तर कमीही खालच्या साईडनीच करायचं आहे. आणि ह्या पॅटर्ननाही आपल्याला वाढवायचं असेल तर खालूनच वाढवायचं आणि कमीही करायचं असेल तर त्याच पद्धतीने. आणि ह्या बॅक साईड पार्टला पण आपल्याला खालच्या साईडनीच उंची वाढवायची असेल तर वाढवू पण शकतो आणि कमी करायचं असेल तर कमीही करू शकतो. आपल्याला शोल्डर, मुंढा उंची इकडे काहीही करायचं नाहीये. शोल्डर आपण कमी जास्त करू शकतो, काहीही अडचण नाहीये यामध्ये. शोल्डर जे आहे ते आपण इथे कमी जास्त करू शकतो. तर इथे हे 36 साईजचं पॅटर्न आहे, हे आपल्या एका कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि मी डायरेक्टली पॅटर्न ठेवून कसं कटिंग करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. 36 साईजचं आहे आणि ज्यांना 36 साईजचं प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघायचं असेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यानंतर तुम्ही या व्हिडिओवरती येऊन हा ब्लाऊज स्टिचिंग कसा करायचा आणि कटिंग कसं करायचं ते पाहू शकता. सर्वात पहिलं तुम्हाला कटिंग करायची असेल तर तुम्ही कटिंगचा पण व्हिडिओ नक्की बघा. तर आता हे 36 साईजचं पॅटर्न ठेवून मी सगळा ब्लाऊज जो आहे तो कटिंग करून घेते आणि स्टिचिंगही करते. आता मी याच्यामध्ये जे काही मार्किंग आहे सगळं वाढवलेलं आहे, त्यामुळं मी इथं डायरेक्टली ठेवणार आहे आणि या पद्धतीने कटिंगही करणार आहे. तर इथे जे आहे ना, आता हे पॅटर्न मी इथं असं ठेवलं तर म्हणजे जेणेकरून आपलं हे इकडनं बाही पण हाफ बाही जी आहे ती निघतीये, बरोबर. आता मला इथं एल्बो बाही आहे त्यामुळं मी इथं दुसरं अस्तर वापरणार आहे. तर मी आता सर्वात पहिलं ह्या ब्लाऊजची उंची जी आहे ती 14 इंच आहे आणि पेपर पॅटर्नची ही उंची 14 इंच प्लस 1 इंच 15 इंच घेतलेली आहे. तर आता आपण हे जसंच्या तसं जे आहे ना मार्किंग काढून घेणार आहे मी आणि शिवल्यानंतर हे पॅटर्न जे आहे, हे ब्लाऊज जे आहे ते 14 इंचावरती तयार होईल, कारण की हे आता 15 इंचाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला छोट्या छोट्या प्रॉब्लेम अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर इथं मला उंची कमी पण करायची नाही आणि जास्त पण करायची नाही, कारण की संपूर्ण माप जे आहे ते अगदी बरोबर आहे आणि इथं मी काहीही करणार नाहीये.
आता बऱ्याच ताईंचं पण मला कमेंट पण येऊ शकते, ताई पॅटर्नची प्राईस काय आहे किंवा पॅटर्न कसं आहे. तर मी पॅटर्न आता सध्या जे आहे थोडे दिवस बंद केलेले आहेत, तर मी बऱ्याच ताईंना पॅटर्न पण दिलेले आहेत आणि नंबर पण मी शेअर केलेला आहे. पण आता सध्या जे आहे मी आता नंबर पण नाही दिलेला, तर माझ्या जुन्या व्हिडिओंवरती नंबर पण आहे. पण मी काही दिवसांनी जे आहे ना, कारण की एवढं ब्लाऊज जे आहे कटिंग म्हणजे ब्लाऊजची जे आहे ना गर्दी जास्त असते, त्याच्यामुळं ब्लाऊज कटिंग करायला वेळ भेटत नाही, त्यामुळं आपण ब्लाऊजही थोडेसे जे आहे पेपर पॅटर्न द्यायचं मी थोडंसं देतीये. पण मग आता थोड्या दिवसानंतर पुन्हा चालू करेन, त्यावेळेस मी तुमच्याबरोबर नंबर पण शेअर करेन. आता हे आपण सगळं कटिंग करून घेऊ पटकन. तर ह्या ब्लाऊज अस्तरचं हे ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम प्लेन ब्लाऊज आहे आणि इथे हा काट आहे. तर आपण हे सर्वात पहिलं कटिंग करून घेऊ संपूर्ण आणि त्याच्यानंतर मी स्टिचिंग पण तुमच्याबरोबर शेअर करते.
तर आपण इथं संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो कटींग करून घेतलेला आहे. आता इथं तुम्ही हा पार्ट बघू शकता जो ओपन आहे इकडनं, आणि मी काय केलेलं आहे तर आपली जी गळा रुंदी आहे ती आपल्याला ध्यानात ठेवायची आहे, कारण की आपण इकडनं हे वाढवलेलं आहे हुकलूक पट्टीच्या साईडने. त्याच्यानंतर अशा पद्धतीने हे मार्किंग करून ठेवायचे. त्याच्यानंतर मी हा पण भाग जो आहे ब्लाऊज पीसचा तो पण ओपन बाजूनीच ठेवलेला आहे. तर आता याचं स्टिचिंगही कसं करायचं ते पण मी सांगते. त्याचबरोबर आपण इथं बाही जी आहे ती एल्बो आहे, तर या पद्धतीने कटींग करून घेतलेली आहे. संपूर्ण ब्लाऊज आपलं हे कटींग झालेलं आहे.
तर इथं जे आहे ना, मी इथं सर्वात पहिलं जो साईड फिटिंगचा पार्ट असतो तो मी इथं घेतलेला आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित माहिती लक्षात येईल. इथे आपल्याला कोणतीही पट्टी वगैरे लावण्याची गरज नाही आहे. तुम्ही जर या पद्धतीने खालच्या साईडनी अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे, जशी की मी व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, आणि समोरासमोर हाही पार्ट आला पाहिजे, एकसारखा तयार झाला नाही पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अस्तरवरती आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, जशी मी देते. अस्तरच्या साईडला खालचा पण कपडा आपला आला पाहिजे, त्या पद्धतीने टीप मारून वरच्या साईडनी मेन आपला ब्लाऊजवरती पण एक टीप मारून घ्यायची आहे. आता आपण इथं साईडने अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि इथं ब्लाऊज जो आहे ना खूपच असा पातळ होता आणि अस्तर आणि ब्लाऊज सेमच दिसत आहे, तरी पण आपण जे आहे अशा पद्धतीने आपल्याला इथं थोडंसं दोन्ही पण पार्ट बघा आपण इथं स्टिच करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपले हे बघा कटोरीचे साईडचे दोन्ही पण पार्ट कसे समोरासमोरचे व्यवस्थित असे एकसारखे तयार झाले. आता मी इथं त्याच्यानंतर घेतलेला आहे बॅक साईड पार्ट. 2.25 इंच गळा रुंदी आहे, 2.5 इंच खालच्या साईडने घेतलेली आहे गळा रुंदी आणि बॉक्स काढून गोल गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. जो काही आपला कस्टमरचा गळा असतो त्याच्यानुसार हे मापं आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता ब्लाऊज पीसवरती इथेही मी इथं तुम्हाला जर पायपिंग आवडत असेल तर पायपिंग पण लावू शकता, तर मी इथं पायपिंगचाही वापर नाही करणार आहे. मी या पद्धतीने जे काय आपण मार्किंग करून घेतलेलं आहे पेनाचं, त्यामुळे मी त्याच्यावरती बरोबर आपण इथं टीप मारून घेते. खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कपडा मी इथं कट करून टाकतीये. आता आपण गळ्याच्या जो काय आपण गळा घेतलेला आहे त्याच्या आतमधून पाव इंचाने कट करून टाकायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं छोटेसे कट लावायचे आहे जिथं पण आपला गोल आकार आहे तिथे, आणि अशा पद्धतीने मग याला पलटी घ्यायचं मारून, म्हणजे आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा. आता आपण म्हणजे आपला जो काही कट लावल्यामुळे आपण जो काही गळा घेतो तो व्यवस्थित असा बाहेरच्या साईडने फोल्ड होतो आणि गोळा वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने आपला गोल गळ्याचा आकारचा राऊंड शेपची टीप पण मारून झालेली आहे. कमरेच्या पण साईडला त्याच पद्धतीने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे.
आता आपण साईडनी संपूर्ण अस्तर जे आहे ती ब्लाऊज पीसला जॉईंट करायचं आहे अशा पद्धतीने. साईडचा आपण आता ब्लाऊजचा जो कपडा आहे तो आपण इथं कट करून घ्यायचा आहे. तर आपला इथे बॅक साईड पार्ट या पद्धतीने तयार झाला. आता आपल्याला याला घ्यायचे आहे टक्स. तर मी इथे टक जो आहे तो 4 इंचावर घेतीये, आडवाही 4 घेतला आणि उभाही 4 इंच घेतलेला आहे. जर हा गळा ह्या ब्लाऊजच्या पेक्षाही थोडासा डीप असेल तुमचा तर आपला उभा टक जो आहे तो 3.5 इंच घेतला तरीही चालतो किंवा 4 इंच घेतला तरीही चालतो. तर अशा पद्धतीने आपण टक्स पण मारून घेतले आणि संपूर्ण बॅक साईड पार्ट तयार झाला. आता मी घेतलेली आहे बाही. तर बाही कटिंग करताना आपल्याला आपलं मेन ब्लाऊज जो आहे बाही कटिंग करताना खूप काळजी घ्यायची आहे. सॉरी, आपण ब्लाऊज स्टिचिंग करताना आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. जो खोल भाग असतो आपल्या बाहीचा तो आपला नेहमी समोरासमोरच आला पाहिजे, कारण की दोन्ही साईडने आपल्याला बाही जोडायची असते. खोल भाग जो आहे तो आपला कटोरीकडून लागला जातो आणि उथळ भाग जो असतो तो आपला बॅक साईडने लागला जातो, त्यामुळे एकदम आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी बाही जोडून घेतलेली आहे. सरळ आपला जो भाग असतो ब्लाऊजचा त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला ही बाही जी आहे अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची असते. आता मी जे आहे ना अस्तरवरती टीप मारून घेते, दाब टीप, जी आपली अस्तरच्या साईडनी खालचा पण कपडा आला पाहिजे अर्धा इंचाचा. आणि आता आपण मेन ब्लाऊज पीसवरती आपण टीप मारून घेतोय. तर या पद्धतीने आपण टीप मारून घेतली आणि साईडचं आपल्याला इथे काय करायचं आहे, साईडनी टीप मारून घ्यायची आता, म्हणजे जॉईंट करून द्यायचा आहे भाग. तर आपला इथं एक बाही तयार झाली. त्याच पद्धतीने दुसरी पण बाही मी इथं टीप मारायला घेतलेली आहे. साईडने आपण ब्लाऊज पीसला या पद्धतीने त्याला संपूर्ण जॉईंट करून द्यायचा. आता आपण इथं काय करू, हे कट करून घेऊ. तर आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपला राहिलेला आहे फ्रंट पार्ट, म्हणजेच गळा घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर जे काय आपलं गळ्याचं मार्किंग निघलेलं आहे ते आपल्याला कधीही सोडायचं नाही, ते जसंच्या तसंच कट करायचं, कारण की इथून जो आहे 2.25 इंचाचा गळा रुंदी येत नाही. आता इथे गळा रुंदी जी आहे ती 1.25 इंचानी वाढलेली आहे. तर खालच्या साईडला पण तुम्ही त्याच पद्धतीने पण गळा रुंदी जेवढी वरच्या साईडला आहे तेवढीच आपल्याला खालून पण घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा आपला प्रिन्स कटचा जी काय मी नवीन पद्धत दाखवलेली आहे त्याच्यानुसारच आपण हे ब्लाऊज जे आहेत ना कटिंग करून घेतलेलं आहे. आणि माझी पहिली दुसरी एक पद्धत आहे जी बऱ्याच मैत्रिणींनी ब्लाऊज शिवलेले आहेत, ते पण ब्लाऊज खूप छान बसतात. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करू शकता. तर मी इथं पानाचा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहिला. आणि इथंही आपल्याला कोणताही कॅनॉस वगैरे काहीही लावलेला नाही आहे. मी एकदम सिंपल आणि फास्ट असा ब्लाऊज तयार होतो या पद्धतीने.
गळ्यावरती जो आहे ना मार्किंग करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर इथं आपण आता साईडनी पाव इंचानी गळा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता यालाही आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत आणि बाहेरच्या साईडनी याला बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे आतमधला भाग जो आहे तो आपल्याला ब्लाऊज पीसचा वरती काढून घ्यायचा आहे आणि गळ्यावरती अशा पद्धतीने याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला लेस आवडत असेल याच्यावरती लावायला तर तुम्ही लेस पण टाकू शकता पुढच्या साईडनी. इथे तुम्ही पंचकोनी गळा घेऊ शकता, गोल घेऊ शकता, चौकोनी घेऊ शकता. प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये तुम्ही डिझाईनचा गळा हा फ्रंट पार्टला घेऊ शकता, पण ज्यावेळेस तुम्ही फ्रंट पार्टचा डिझाईन गळा घेशाल त्यावेळेस तुम्हाला बॅक हुक टाकलं तरी आणखीनच छान वाटतो. मग म्हणजे जो काय आपण गळा घेतलेला आहे तो आपला असा व्यवस्थित दिसतो. तर मी इथं पानगळा घेतलेला आहे. मी जास्त करून ब्लाऊज जे आहेत ते पानगळ्याचे शिवते प्रिन्स कटमध्ये, त्याचा लुक खूप छान वाटतो. तर आपण इथं या पद्धतीने संपूर्ण अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलं. तर पहा छान आपला गळा किती छान तयार झालेला आहे. इथे आपल्याला हुकलूक पट्टी येणार आहे आपली. सर्वात पहिले आपण जे काय आपला फिटिंग पार्ट आहे कटोरीचा तो आपण इथे जोडून घेऊ. तर खालच्या साईडने आपण अशा पद्धतीने टीप मारायला सुरुवात करायची. तर कुठंही आपलं कमी जास्त पडत नाही, कारण की आपण जर व्यवस्थित कटिंग केलेली असेल तर आपलं हे कुठंच कमी जास्त असं होत नाही. आता इथे पहा आपण याच्यावरती एक दाब टीप देतोय. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टीप मारायला आवडत असेल वरच्या साईडनी तर मारा, नसेल आवडत तर मारू नका. आणि तुम्ही ब्लाऊजचा पफही बघू शकता, खूप सुंदर येतो. या पद्धतीने नक्की कटिंग करा आणि स्टिचिंगही करा, खूप सुंदर कम्फर्टेबल असा ब्लाऊज हा बसतो. तर छान असं आपलं दोन्ही पण साईडचं जे आहे पार्ट जोडून झालेले आहेत आणि मी याच्यावरती एक टीप मारून घेते, दाब टीप. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही आपले दोन्ही पण साईडचं जे आहे पार्ट तयार झाले. तर मी इथं आणखीनच आपल्या ब्लाऊजला पण पफ यावा ह्यासाठी मी इथं थोडंसं नॉर्मल पाव इंचाने टीप मारून घेत असते, बघा या पद्धतीने. तर आणखीनच आपल्या ब्लाऊजलाही पफ येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो ब्लाऊज. तर अशा पद्धतीने आपण इथं काय करायचं आहे, आता हुकलूक पट्टीसाठी उरलेल्या अस्तरमधून आपल्याला इथं कपडा काढून घ्यायचा आहे आणि आता आपण याच्यावरती टीप मारून घ्यायची अर्धा इंचाने. फोल्ड करून घेतली पट्टी. आता मी दुसरा पार्ट घेते लगेचच. तर एक पार्ट आपला सरळ आलेला आहे, दुसरा पार्ट उलटा येणार आहे. तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत व्यवस्थित पाहिलं तर तुमच्या सगळ्या काही गोष्टी लक्षात येत्या आणि कुठेही कन्फ्यूज होत नाही. तर या पद्धतीने आता आपण एक दाबटीप देऊन घेतली अस्तरवरती. आता एक पट्टी आपली आतमधून अशा पद्धतीने जाणार आहे, जी आपली इथं हुक येणार आहे आणि एक पट्टी अशी वरतून येणार आहे, जिथं आपले आय पट्टी तयार होणार आहे, म्हणजे आळे तयार होणार आहेत आपले इथं हुकासाठी लावण्यासाठी. तर मी लगेचच हुकाची आळे पण इथं तयार करून घेतेय. अगदी आपण एक जो आपला टिपीचा आकडा असतो 1 इंच 2 इंच जे काय तुमचं असतो आकडा, तर त्याच्यावरती जर तुम्ही एक एक आकड्यावरती जर लावलं तर तुम्हाला असं एकदाच टीप मारली तरी पण एकदम बारीक याच्यावरती हुकाची आळे होऊन जात्या, म्हणजे आपलं अशा पद्धतीने टीप उसवत नाही. आणि जर माझी टीप जरा मोठी असती तर मी काय करते, त्याला डबल असं मागे पुढे करून जे आहे ना एकदम पॅक करते, जेणेकरून हुकाची आळी जी आहे ती कधीच उसवत नाही आयपट्टी आपली. आता आपण इथं फिटिंग करते, तर अशा पद्धतीने शोल्डर जॉईंट करायचे आहेत. तर जॉईंट करताना मी काय करते, एक टीप सरळ मारते आणि त्याच्यानंतर एक तिरकी टीप मारून घेते. आता आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. जो काय आपला एक्स्ट्राचा पार्ट निघालेला आहे तो आपल्याला इथं अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता आपले शोल्डर जॉईंट झालेले आहेत, तर आपल्याला इथे बाही जोडायची आहे. तर पाहू शकता जो खोल भाग निघलेला आहे तो आपल्याला फ्रंट पार्टला टाकलेला आहे आपण अशा पद्धतीने. तर मी इथं अस्तरला जॉईंट वगैरे काहीही दिलेलं नाहीये. जो काही ब्लाऊज पीस एक्स्ट्रा होता तोच मी इथं बाहीच्या साईडनी कडेला जास्त ठेवलेला होता, जेणेकरून आपल्या बाही एकदम शेवटपर्यंत ब्लाऊज पीस जो आहे तो आपला व्यवस्थित पुरून जातो मग. आणि ज्यांना असं आवडत नसेल त्यांनी अस्तरला जॉईंट दिला तरी पण चालतो, म्हणजे अस्तरला जॉईंट द्यायचा आहे, जेणेकरून मग जे आहे ना मोंढ्यापर्यंत तेवढं पुरून जातं अस्तर, त्यामुळं मग मी इथं जॉईंट वगैरे काही दिलेलं नाहीये. अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपल्या जॉईंट करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपल्याला करायचे आहे फिटिंग. तर साईडने आपल्याला एकदम जे आहे इथं अशा पद्धतीने टीप मारायची. आता मी एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून टाकते. तर अशा पद्धतीने आपण हे बाहेर काढून घेऊ. तर हिला बॉक्स फिटिंग आपण असं म्हणतो. तर ही बॉक्स फिटिंग आहे. काही जणी बॉक्स फिटिंग करत नाही, डायरेक्टली उलटा भागावरती टीप मारून घेतात, तर काही अडचण नाही. पण जर बॉक्स फिटिंग केली तर ब्लाऊजला आतमधून खूपच छान फिनिशिंग दिसती, त्यामुळे आपण जे आहे इथं बॉक्स फिटिंग करत असतो. तर पाहू शकता संपूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने शेवटपर्यंत मी तुम्हाला कटिंग दाखवली, त्याचबरोबर संपूर्ण ब्लाऊजची स्टिचिंगही दाखवली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर काही अडचण आली असेल किंवा काही समजलं नसेल तर मला तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करीन, किंवा जर मला लगेचच देता आलं तर मी कॉमेंटमध्येच तुम्हाला त्याचं उत्तरही देईन. तर मग तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद करते. तर बघा फायनली आपला ब्लाऊज किती सुंदर तयार झालेला आहे. 36 साईजचं ब्लाऊज होतं हे आणि हुकलूक पट्टीन ते आपलं खरंच ब्लाऊजला जे आहे ना खूपच सुंदर तयार झालेलं आहे. अगदी साधा सिंपल ब्लाऊज आहे पण दिसायला खूप ॲक्टिव्ह असा दिसतो आहे पैठणी ब्लाऊजवरती शिवलेला. तर प्रत्येकाची आवड असती, साधा सिंपल शिवलेला आहे.